विष्णू सहस्रनामातलं सहावं नाम आहे भूतभृत. ओम भूतभृते नमः. प्राणीमात्र आणि पंचमहाभूत यांना धारण करणारा. सत्वगुणम अधिष्ठाय भूतानी बिभर्ती म्हणजे पालयती, धारयती, पोषयती इति भूतभृत. म्हणजेच सर्व प्राण्यांचं सगळ्या दृष्टिकोनातून रक्षण करणारा, पालनपोषण करणारा, त्यांना आधार देणारा असा तो भूतभृत. गीतेमध्ये परमेश्वर म्हणतात की सूर्याच्या रूपाने मी सगळ्यांना प्रकाश देतो, पृथ्वीच्या रूपाने त्यांच्यामध्ये प्रजनन क्षमता निर्माण करतो, वनस्पतींच्या रूपांमध्ये त्यांची वृद्धी करतो, भोजन त्यांना देऊन मी त्यांचं पोषण करतो आणि अग्नीच्या माध्यमातून मी त्यांना उष्णता देतो. असा हा भूतभृत तोच स्वयंभक्षक आहे, कारण सगळ्यांच्या रूपातही तोच आहे. ओम भूतभृते नमः. सातवा नाव आहे भाव. भवती इति भावहा. या ब्रह्मांडातल्या सर्व चल आणि अचल म्हणजे अचेतन प्राणी आणि वस्तूंमधलं जे शुद्ध अस्तित्व आहे तो भाव असा हा विष्णू. ओम भावाय नमः. आठवं नाम आहे भूतात्मा. भूतानाम आत्मा अंतर्यामिती भूतात्मा. ओम भूतात्मने नमः. सर्व प्राण्यांमध्ये असलेला जो नेहमी त्यांच्या सर्वांच्या अनुभवांना प्रकाशित करतो, जो प्रत्येक रूपामध्ये प्रकट होतो असा अंतर्यामी असलेला जो तो भूतात्मा, तो अमर आहे, तो अमृत स्वरूप आहे. ओम भूतात्मने नमः. नववं नाव आहे भूतभावनः. ओम भूतभावनाय नमः. भूतानी भावयति जनयति वर्धयतीति इति भूतभावनः. जो सर्व प्राणीमात्रांना निर्माण करतो, त्यांना वाढवतो, वर्धन करतो, त्यांचं प्रवर्तन करतो असा जो तो भूतभावन. ओम भूतभावनाय नमः. दहावं नाव आहे पूतात्मा.
ओम पुतात्मने नमः. पूत आत्मा यस्य स पूतात्मा केवलो निर्गुणश्च. ज्याच्यावर तीन गुणांच्या अशुद्ध गोष्टींचा अजिबात प्रभाव नाही, जो सगळ्या वासनांच्या पलीकडे आहे, गुणातीत आहे, म्हणून याची जी अभिव्यक्ती आहे, बुद्धी, विचार, मन, ह्याच्या भावना, ह्या शरीराच्या धारणेपासून तो प्रभावित अजिबात होत नाही, असा निष्कलंक शुद्ध आत्मा तो पूतात्मा. ओम पुतात्मने नमः.